तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मी Mansi Rawool माझ्या नवीन आजच्या व्लॉगमध्ये स्वागत करते. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत आमच्या शेतातली सगळी माहिती, परत आमची गुरं वगैरे सगळं काय दाखवणार आहे. सो प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास एक लाईक नक्की करा, शेअर करा, कमेंट करा आणि मेन म्हणजे जे मी रोजच सांगत असते, सबस्क्राईब करायला विसरू नका. 9:30 वाजून गेलेले आहेत. मी आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झाली, भाकरी वगैरे खाल्ली आणि आई म्हणायला लागली की आजोबांची न्याहारी घेऊन जा शेतीवर तिकडे. सो मी इकडे शेतावर आली आहे, तुम्ही बघू शकता इथे मागे. खरं तर मी ब्लॉग बनवण्यासाठी कालच येणार होती, पण काल जरा पॉसिबल झालं नाही म्हणून आज आली, कारण की सकाळी मम्मी काकी सगळेजणं तिकडे मालवणला गेली आहे. तुम्हाला माहितीच असेल की पंतप्रधान आपले नरेंद्र मोदी सर इकडे येणार आहेत मालवणला, त्याच्यामुळे तिकडे गेली आहेत ती. सो मलाच घेऊन यावं लागली. आजोबा काय दुपारी घरी येत नाही, डायरेक्ट संध्याकाळी येतात. सो मी आता चालली आहे तिकडे. सो हा व्हिडिओ तुम्ही नक्की एन्जॉय करा आणि आवडल्यास कमेंट करा. सो चला तर आज आपण आपली शेती बघूया आणि आमच्या शेतीतील ठिकाणाला पायरा म्हणतात. सो ह्या माझा पायरा असा, जा माका खूप प्रिय असा. ही आमची काजा आणि ती आमची वापली असा आणि ती आमची छोटीशी म्हणजे आमच्या पंजोबांनी तयार केलेली विहीर कशी असा बारीकशी, ह्याच्यात आम्ही तरव पेरलेला. आणि माका खरोखर आता ह्या मांजराचा टेन्शन इला, ह्या पाठ सोडणार नाही. बघू शकतास तडे म्हणजे वापलेतनी शेण वगैरे टाकून सांडलेला असा, वापले फोडल्यानी काय मगे लावणी करूक मोकळी. तर बघू शकता मी पोचलेला असे माझ्या ठिकाणार आणि माझ्यासोबत ही आमची छोटीशी मांजर पण, तिची मैत्रीण काय भाऊ बहीण कोण आली नाही आमच्यासोबत, ही एकटीच आली आहे. स्वतः चालत काय अजिबात नाही आहे नीट, मला पण चालायला देत नाही आहे. बघा पायात येत राहणार मध्ये मध्ये. बघा बघा कशी ती पायात मध्ये मध्ये जाते, दोघं पडणार आम्ही. चल बाई देते तुला, चल चल चल. खरोखर मी एवढ्यात पोचणार होती, आजोबांना भाकरी पण देणार होती, पण हिच्यामुळे मला खूप लेट होतं आहे, कारण की ही मला चालायला अजिबात देत नाही. ही पण आमची इथे एक विहीर आहे, पाणी खराब झालं आहे, याचं पाणी प्यायला वगैरे काय घेत नाही आम्ही. आणि मित्रांनो इथे आमचं ना आंब्याचं झाड होतं, ते तुटलं आहे, म्हणजे मेलं आहे सॉरी, नाहीतर याला भरपूर आंबे लागायचे. म्हणजे आमचं चारही आजोबांचं होतं, आमचं एकाचं नव्हतं, सो सार्वजनिक होतं ते, खूप आंबे लागायचे भरपूर. आणि पायरीचे आंबे होते ते चवीला एक नंबर. आणि ही रंबा मला चालायला देत नाही आहे. हे सागाचं झाड आहे, तरी पण एका साईडला आंब्याचं म्हणजे आंब्याच्या झाडाला पालवी तिकडे फुटून झाड आहे अजून पण जिवंत. बघा ती. तर मित्रांनो इथे आमचा ना अगोदरचा जुना मांगर होता, जो आमच्या पणजोबांनी बांधलेला, तो पडला आहे तो, कारण की त्याला भरपूर वर्ष झालेली आहेत त्याच्यामुळे. आणि तिकडे आमची अननस वगैरे आहेत, खूप आहेत झाडं. आणि इथे पण एक आंब्याचं झाड आहे. ह्या सगळ्या आमच्या वापल्या आहेत, माझ्या पप्पांच्या आणि माझ्या काकांच्या. सो तुम्ही अननसाची झाडं बघू शकता. आणि हे आमचं ना खळं आहे, जिथे आम्ही भात मारतो, मळणी वगैरे घालतो, बघू शकता. ही अननसाची झाडं आहेत, एवढ्या अननस लागले नाही आहेत, लागल्यावर आपण नक्कीच खायला येऊया. आणि ही सगुणाबाई बघा तुम्ही काय करते ती, हिला आता घेऊन जाते माझ्यासोबतच. बघू शकता आजोबांनी किती छान मस्तपैकी गवत एकदम सेट करून ठेवलेलं आहे. आणि खरोखर मला पाडून घालणार आहे. किती छान इथून दिसतंय बघा. तर असं हे माझं पायऱ्या आहे. इथे लिंबाचं झाड आहे छोटंसं, घरी आहे त्याला खूप लागतात, इथे आहे त्याला नाही एवढे लागत. आजोबांनी नारळ वगैरे भरपूर काय काय आमच्यासाठी लावून ठेवलं आहे, काजूची झाडं वगैरे बघू शकता तुम्ही. ह्याच्यातलं कुठला तरी म्हणजे ह्याच्यातलं कुठलं तर नारळाचं झाड एक मला आहे, कुठलं ते मला माहीत नाही. सगळ्यांना आजोबांनी एक एक दिलं आहे आम्हा पाची भावंडांना. आणि हे कसं तरी फूल आहे, खूप सुंदर दिसतंय.
मला वाटलं गेलीस की काय, आली. ही काय पाट सोडत नाही आता. आणि हा पाट तयार केला आहे पाण्यासाठी. तिथे पाणी आहे ते छोट्याशा खड्ड्यात कसं. इथून आजोबांनी बघा कशा चांगल्या प्रकारे सेट केलं आहे आमच्या. पाणी ॲटोमॅटिकली तिथलं ओपन केल्यावर नारळाच्या झाडांना जाणार. बघू शकता, अजून छोटे आहेत, होतील मोठे. इथे पण काजूची झाडं आणि अननसाची झाडं वगैरे आहेत. तर मित्रांनो, मी आता तुमका आमचो मांगर दाखयता आतमधसून, बाहेरसून तुम्ही बघलाच असतलो. ही आमच्या आजोबांनी ढोरांसाठी आमच्या चार कापून हाडली हा. मस्तपैकी जमीन नाही, कोबो केलेला भारी थंडगार एकदम. वरती तुम्ही बघू शकता सर. भिंती वगैरे मस्त रंगवून ठेवल्यानी आहेत. हे नारळ लावून ठेवलेले असत वरती. ही दुधाची किटली या. हे सामान असताला काहीतरी कधीतरी जेवणासाठी रवले तर. आणि ही चूल असा ज्याच्यावर आम्ही चाय, जेवण आणि सगळा करतो. ह्यो दिवो असा पहिल्यांचो. आणि आमचा बारीक वासरू असा. आणि ता आमचा पिटू आहे, एकदम गोरा गोरा पीठ बघा, फॉरेनरांचा कसा, अजिबात काळा दाखवत आहे, तडसून जरा अंधार होतो.
मी तुमका
तर ह्या बघा आमचं पिटू बघता कोणी लावणार. अजून होती पण दिला नाही आजोबांका, आता सांभाळूक जमणार नाही त्याच्यामुळे. बघा कितक्या मस्त हा, भारी हा पिटू माझा. तर मित्रांनो, पिटूसाठी आमचं एक लाईक नक्की करा. ह्या बघा, गरम झाला, थोडा वेळ बसतलंय सर आणि मग मी जातले घराक. हा बघा बघता. पिटूक आता आम्ही बाय करून घरी जाऊया. पिटू बाय. चला तर त्याका आता बंद करूया. चल बाय. चला, पिटूशी भेट झालेली असा आपली. आता आपण खाली जाऊया जरा, मी तुमका थोडंफार काहीतरी इथलो चांगलोसो एक व्ह्यू दाखवतय.
चल, बाय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, इथे जे या सगळ्या वापल्या दिसतात ना, त्या सगळ्या आपल्या आहेत. आणि हेच तर आमचं पायऱ्या आहे सगळं. त्याच्यामुळे ते दुसरा आमच्या व्यतिरिक्त दुसरं कोणाचं काय नाही आहे. एक झाड पण कोणाचं दुसऱ्या माणसांचं नाही आहे. सगळं काय आपलंच आहे, आपल्या माणसांचंच. तिकडे खाली ट्रॅक्टर धरला आहे, पण आता मला तिकडे जायला पॉसिबल होणार नाही. सो मी पुढच्या व्लॉगमध्ये नक्कीच तिकडचा एरिया जो राहिला आहे तो मी तुम्हाला दाखवेन. आमच्या काकांचा मांगर वगैरे सगळं काय दाखवेन, त्यांची शेती वगैरे. सो पुढचा व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. ही दुधाची किटली दिली आहे मला घरी घेऊन जाण्यासाठी. सो आता मी घरी चालले हळूहळू. I hope तुम्हीसुद्धा माझ्यासोबत हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल नक्कीच. बायेन हिमार बी खूप लागता, म्हणून मग आईन आमच्या माका ही टोपी दिला ना, सो ही टोपी घातले मी आणि सुटलंय. तर मित्रांनो, हळूहळू चालली आहे मी घरी जाण्यासाठी. बघूया आता कधी पोचते ती. आणि thank you so much हा, तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. सो असंच व्हिडिओ माझे बघत राहा, लाईक करत राहा आवडल्यास. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. बघू घरी गेल्यानंतर काय होतं आहे ते. जेवण वगैरे बनवायचं आहे सगळं काय. सो आता आपण नंतरच्या व्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, नीट राहा, स्वस्थ राहा आणि काय नाही, बस. चलो, बाय बाय.